नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मार्गशीर्ष महिना लवकरच सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी माता लक्ष्मीचं सगळ्यात जास्त प्रभाव असतो, तर त्यामुळे माता लक्ष्मीला आपल्याला आपल्या घराकडे आकर्षित करून घ्यायचं आहे. माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे, काही गोष्टी करायच्या आहेत, लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. माता लक्ष्मीचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने व्यवस्थित, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल असं आपल्याला स्वागत करायचं आहे. तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असाल किंवा नसाल, उपवास करत असो किंवा नसो, परंतु या साध्या सोप्या गोष्टी तुम्हाला नक्की करायच्या आहेत. माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल, माता लक्ष्मीचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि बघा, मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा त्यांची सेवा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. खूप स्त्रिया काय करतात, खूप पुरुष, खूप कुमारिका म्हणजे सगळेच जण मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचं व्रत करत असतात. माता लक्ष्मीचं व्रत कसं करायचं, त्यानंतर पूजा मांडणी कशी करायची, उपवासाचे नियम काय, ही सगळी माहिती मी तुमच्यासोबत या अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर सगळ्या स्त्रिया, बरेचसे दादासुद्धा माता लक्ष्मीचं व्रत करतात. आणि खरंच सांगते, तुमच्या आयुष्यामध्ये कसले अडचणी, दुःख, काही संकट चालले असेल तर मार्गशीर्ष महिन्यासारखा पवित्र महिना नाही की ज्यामध्ये तुम्ही सेवा, काही उपाय करून तुमच्या अडचणीवर तुम्ही मार्ग सापडू शकतात. आणि सगळे छोटे छोटे काही उपाय जे मी तुम्हाला सांगणार आहे ते तुम्ही व्रत जरी नाही नसाल करत तरी तुम्ही माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी या घरामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, गुरुवारी आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये केस धुवायचे की नाही, फरशी पुसायची की नाही. मार्गशीर्ष महिन्यातल्या कुठल्याही गुरुवारी केस धुवायचे नाहीत, आपल्याला केसावरून पाणी घ्यायचं नाही आहे आणि फरशी पण पुसायची नाही. खरं तर हा नियम वर्षभर प्रत्येक गुरुवारी पाळला गेला पाहिजे. याबद्दल आपले पूर्वज सांगत होते, गुरुवारी केस धुवू नये, फरशी पुसू नये. बघा, मी तुम्हाला सांगते की अमावस्येच्या दिवशी आपल्याला घरातलं जाळं जळमटं, धूळ, स्वच्छता सगळी करायची असते, काढायची असते. त्यानंतर जे काही घरामध्ये कानाकोपरा जो असेल तो आपल्याला स्वच्छ करायचाच असतो. तर या उलट कोणत्याही गुरुवारी आपल्याला स्वच्छता करायची नसते, कारण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिवाळीच्या वेळी सांगितलं जातं की आपल्याला घर संध्याकाळी अजिबात झाडायचं नाही, कारण त्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये असतो, तो लक्ष्मीपूजन असतं आणि आपण घरातला केर काढून टाकतो म्हणजे काय होतं तर घरातली लक्ष्मी जी आहे ती आपण झाडून टाकतो बाहेर आणि मग त्यामुळे अलक्ष्मीचा वास वाढतो, नकारात्मकता जी आहे तर ती घरामध्ये वाढते. म्हणून गुरुवार हा दिवस विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाहीत, घराची स्वच्छता करायची नाही. स्वच्छता म्हणजे बघा, तुम्ही बुधवारी स्वच्छ करून ठेवा, बुधवारी करून ठेवली तरी चालेल. घरामध्ये लहान मुलं मग तसंच घाण राहू द्यायचं की मी तसंच म्हणत नाही आहे, पण अगदी बघा धूळ वगैरे असेल स्वच्छ करतो तसं तुम्हाला करायचं आहे. घरामध्ये एका साईडला तुम्ही बाजूला करून ठेवू शकता, बाहेर फेकून देऊ नका. तुम्ही व्रत करणार असाल, पूजा करणार असेल तर पूजेची जागा तुम्ही स्वच्छ करू शकतात, पुसू शकतात, त्याला प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही अगदी स्वच्छ करताय घर सगळं जाळं जळमटं मोठं धूळ साफसफाई करतायत तर तसं नाही. बुधवारी करा, म्हणजे तुम्हाला गुरुवारी स्वच्छता वगैरे करायची गरज पडणार नाही. छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत तुम्हाला सांगितल्या जातील. घरामध्ये शांतीचं वातावरण ठेवा, घरामध्ये भांडणं कटकटी होणार नाही, घरामध्ये शांत वातावरण ठेवा, कटकटी होणार नाही याची काळजी घ्या. कारण ज्या घरामध्ये शिवाशाप चालतं, भांडण चालतं, जोरजोरात आवाज चालू आहे, भांडणं वगैरे चालू आहेत, त्या घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल का? उलट आपल्याला माता लक्ष्मीला आपल्या घराकडे बोलवून घ्यायचं आहे. जिथे छान स्वच्छ सुगंध असं व्यवस्थित प्रसन्न वातावरण असतं तिथे माता लक्ष्मी स्वतःहून जाते. घरामध्ये मांसाहार करायचा नाही. मार्गशीर्ष संपूर्ण महिना पण श्रावण महिन्यासारखा पाळला गेला पाहिजे. तर बघा, उपवासाबाबतीत तुम्हाला उपवास जमत असेल तर करा, जमत नसेल तर शरीराच्या काही अडचणी आहेत, लहान बाळ वगैरे आहे, तुम्ही प्रेग्नंट असाल तर तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, फक्त व्रतकथा वाचली तरी चालेल. व्रत पूजा मांडणी करून तुम्ही पूजा मांडणी तुम्ही नाही केली, फक्त माता लक्ष्मीला फूल वगैरे अर्पण केले, धूपदीप ओवाळला आणि वाचन केलं तरीही चालतं. सेवेला महत्त्व आहे, तुम्ही लक्षात घ्या. बाकी तुम्ही उपवास करा किंवा न करा. जर तुम्ही उपवास नाही केला तरी तुम्ही व्रतकथा वाचली, हे व्रत पूजा मांडणी करून तरीसुद्धा चालेल. पूजा मांडणी पण तुम्ही नाही केली, माता लक्ष्मीला फूल वगैरे अर्पण केले, धूपदीप ओवाळला आणि वाचन केलं, वाचनाला महत्त्व आहे, सेवेला महत्त्व आहे, तुम्ही लक्षात घ्या. बघा, उपवास करायचा असेल, तुमच्या मनाला नाही पटत की मी व्रतकथा वाचते आणि उपवास नाही करत, तर तुम्ही खाऊन पिऊन म्हणजे बघा फळं खा, तुम्ही गोड पदार्थ खा, राजगिरा दूध पेलं तरी चालेल, फक्त तिखट गोष्टी आणि मिठाच्या गोष्टी पाळायच्या आहेत. तर काही महत्त्वाचे नियम आहेत तर ते आपल्याला पाळायचे असतात. काही महत्त्वाचे नियम आहेत ते आपल्याला पाळायचे आहेत. व्रतकथा म्हणजेच व्रत करा नका करू. तुम्ही व्रतकथा वाचा, व्रत करा नका करू, पण काही नियम तुम्हाला पाळायचे आहेत. माता लक्ष्मीला घराकडे आपल्याला खेचून घ्यायचं आहे, आकर्षित करायचं आहे, तिचं आपल्याला छान स्वागत करायचं आहे. तर बघा, गुरुवारच्या दिवशी सगळ्यात पहिलं मासिक धर्म असेल तर तुम्हाला घरातल्या इतरांनी कोणी केलं तरी चालेल. सगळ्यात पहिलं घराचा मुख्य दरवाजा, घराच्या समोरचं जी आहे ती जागा तुम्ही व्यवस्थित स्वच्छ करा. पाहिजे तर तुम्ही हे करून ठेवा आणि घर समोर काही अगदी चपलांचं अगदी रांगच लागली असं करू नका. घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर चपला अशा ढीगभर कधीच तुम्ही ठेवू नका, कारण घराचा मुख्य दरवाजा हा तिथूनच आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःख येत असतात. तर त्यामुळे मुख्य दरवाजाची काळजी घ्यायची आहे. उंबरठा जो आहे तो आपल्याला व्यवस्थित स्वच्छ करून त्याच्यावर तुम्ही हळदीचं लेपन करा, गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून हळदीचं लेपन करा. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे. यासोबतच मुख्य दरवाजा म्हणजे छान स्वच्छ करून स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यामध्ये 4 थेंब बाजूला 2 रेषा द्यायच्या आहेत.
लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जर कसं मुख्य दरवाजापासून तुमच्या देवघरापर्यंत किंवा पूजा मांडणी करणार असाल तिथंपर्यंत आणि तुळशीपासून पूजा मांडणी किंवा देवघरापर्यंत कमीत कमी 2 ते 3 पावलं तुमच्या घरामध्ये येतात, अशी माता लक्ष्मीचे तुम्हाला पावलं काढायचे आहेत. तर बघा, आपण मूठ करून भाग आपल्या कुंकवामध्ये बुडवून तसे सुद्धा तुम्ही रांगोळीचा साचा असेल किंवा तुम्ही मूठ असं म्हणजे त्याच्या हळदीच्या पाण्यामध्ये कुंकवाच्या पाण्यामध्ये बुडवून तुम्ही त्याचे पावलं काढली तरी चालेल, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. हे तुम्ही सकाळी पण करून ठेवलं आणि पूजा मांडणी सकाळी केली तर चालेल, संध्याकाळी केली तरी चालेल, कधीही केली तरी तुम्ही तुमच्या सोयीने चालते. पूजा मांडणी न करता तुम्ही फक्त व्रतकथा वाचली तरीसुद्धा चालेल, तुमच्या सोयीनं घ्या. सेवा करणं हे महत्त्वाचं आहे, कारण मला असं वाटतं की काही महिला कामाला जातात, जॉब करतात, बऱ्याच सगळ्या गोष्टी करून सगळ्या गोष्टींना वेळ मिळत नाही, तर तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनं करा, पण सेवा करण्याला महत्त्व आहे. तर आपल्या आपल्या ॲडजस्टमेंटनं करा, पण सेवा झाली पाहिजे हे लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही बघा व्रत करत आहेत पण या गोष्टी करा. मुख्य दरवाजा स्वस्तिक झालंच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. वाराची जी रांगोळी असते ती गुरुवारची रांगोळी काढा किंवा गोपद्म काढा किंवा गायत्री पद्म काढा. कोणतीही माता लक्ष्मी स्वरूप छोटीशी एवढीशी रांगोळी काढली तरी पण चालेल. काढायचीच आहे रांगोळी छोटीशी तरी, आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर बघा, त्यानंतर पावलं तर सांगितलंच आहे तुम्हाला काढायचे आहेत. जमल्यास तुम्हाला सकाळी पण मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा किंवा पंती लावायची आहे. स्टीलचा लावा, पितळाचा लावा, मातीची पंती लावा, तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, कोणताही दिवा लावा. पण दिवा म्हणजे काय, आपण प्रकाश तिथे प्रकाशित करत असतो, प्रकाशाकडे देवी देवता आकर्षित होतात. तर दिवाळीच्या दिवशी आपण बघा सगळीकडे प्रकाशाने उजळून टाकतो घर, कारण की प्रकाशामुळे आपल्या आयुष्यातला अंधार दूर होत असतो आणि देवी देवता आपल्या घराकडे आकर्षित होतात. म्हणून तुम्ही सकाळी जमलं सकाळी सकाळी लावा 2 तास, आणि संध्याकाळी तर लावायचंच आहे तुम्हाला. साधारणतः 3 ते 4 तास दिवा तेवत राहील असं तुम्हाला तेवढं तेल टाकायचं आहे दिव्यामध्ये, पंतीमध्ये, आणि तो दिवा तुम्हाला मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. तुम्ही जसं पंती लावतो ना दिवाळीला, तसंच समोरच्या साईडला वात करून तशी पंती लावायची आहे, जेणेकरून देवी येणार आहे आपल्याकडे, माता लक्ष्मी येणार आहे, म्हणून आपलं घर हे आहे ते दिव्यांनी उजळून टाकलं आहे. त्यामागचं कारणसुद्धा सकाळी जमल्यास सकाळी पण तुम्ही लावू शकता आणि संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी ही माता लक्ष्मी स्वरूप आहे. लक्षात घ्या की बघा, तुळशीजवळ सकाळी अगरबत्ती लावली, संध्याकाळी दिवा लावला, रोज जमत नसेल तर कमीत कमी अशा शुभ दिवशी तरी तुम्हाला लावायचं आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी ह्या ज्या गोष्टी सांगत आहे त्या केल्याच पाहिजेत. तुम्हाला स्वस्तिक मुख्य दरवाजावर उंबरठ्याच्या मधोमध काढायचं आहे मध्यभागी.
जेणेकरून आपला पाय पडू शकत नाही असं काढू शकता. उंबरठ्यावर आपण पावलं लावतो तिथे तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. दरवाजावर स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुमचा जो किचन आहे किचनच्या भिंतीवर तुम्ही फक्त दक्षिण भिंत असेल तर त्या भिंतीला तुम्हाला काढायचं नाही. पश्चिम, उत्तर, पूर्व असेल तर तिथे तुम्ही स्वस्तिक काढू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे देवघराच्या इथे तुम्हाला देवघराच्या तिथे छोटंसं एक स्वस्तिक काढायचं आहे मागच्या भिंतीला, तिथे स्वस्तिक काढलं तरी चालेल. त्यानंतर तुम्ही गुरुवारचं व्रत करणार असाल, महालक्ष्मी व्रत, तर पूजा मांडणी तुम्ही करणार असाल तर पूजा मांडणीच्या खाली तुम्हाला चौरंग किंवा पाट ठेवतो, त्याच्या अगोदर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती छान असं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहे, ते एक फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही व्रतकथा जी वाचतात ती व्रतकथा वाचली तरी चालते. तुम्ही बाकीच्या ज्या गोष्टी सांगितल्या, मुख्य दरवाजा, किचन, ओटा, देवघर या ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे घरामध्ये मंगलमय गोष्टी घडत असतात. माता लक्ष्मीला स्वस्तिक चिन्ह हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही शुभकार्यामध्ये आपण बघा कलशावर स्वस्तिक काढतो, त्यानंतर लग्नामध्ये जे अंतरपाट असतं त्याच्यावर स्वस्तिक असतं. बऱ्याचशा ठिकाणी आपण स्वस्तिक बघत असतो, का? कारण त्याला काहीतरी महत्त्व आहे. त्यामुळे तर अशा प्रकारे तुम्ही स्वस्तिक काढा. यानंतर लक्षात ठेवा, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी तर नक्कीच हा नियम पाळला पाहिजे. त्यातली त्यात इतर दिवससुद्धा कोणीही तुमच्या घरी कुमारिका आली, सवाष्ण स्त्री आली, कुठलीही स्त्री आली, सवाष्ण असो किंवा विधवा असू द्या, तर यासाठी बरेच विधवा स्त्रियांनी सुद्धा असं मानून घेऊ नका, वाईट मानून घेऊ नका. अतिथी देवो भव. तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची स्त्री आली, कुमारिका आली तर त्यांना असंच तुम्ही पाठवू नका. काहीतरी छोटंसं एक दोन घोट तरी दूध द्या, काहीतरी खायला द्या, थोडीशी साखर द्या त्यांच्या हातावर. आपल्याकडून हा नियम पाळलाच गेला पाहिजे. हा नियम आपण नेहमीच पाळला पाहिजे, कारण दारात येणारा प्रत्येक माणूस हा आपल्यासाठी देवाप्रमाणे असतो. तर त्यामुळे आणि दुसरी गोष्ट बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला गुरुवारी देवासमोर, माता लक्ष्मीसमोर काहीतरी नैवेद्य ठेवायचाच आहे. जमल्यास तुम्ही खीर करू शकता, तांदळाची खीर करा, शेवयाची खीर करा, मखाण्याची खीर करा, शिरा करू शकतात. याशिवाय तुम्ही खडीसाखर, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. तर नैवेद्य तुम्हाला दाखवायचाच आहे. बघा, खिरेमध्ये दूध आणि साखर पण असतंच. ड्रायफ्रूट तुम्ही ठेवा, माता लक्ष्मीला काही ना काही नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचं आहे. सकाळी अर्पण करा किंवा संध्याकाळी अर्पण करा. गुरुवारी कमीत कमी या ज्या गोष्टी सांगते त्या झाल्याच पाहिजेत. अगदी छान असं आपल्याला माता लक्ष्मी आपल्या घराकडे येणार आहे, प्रसन्न वाटतं आपल्याला. स्वतः या गोष्टी करून खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे माता लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामध्ये येईल, भरभरून आशीर्वाद देईल. तुमच्या घरातील अलक्ष्मी, नकारात्मकता ह्या सगळ्या गोष्टी बाहेर काढून टाकेल आणि तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सुखाचे दिवस येतील. मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र असल्यामुळे या काही गोष्टी तुमच्या हातून झाल्याच पाहिजेत. नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. अत्यंत महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांपर्यंत शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना माहिती मिळेल. सर्वांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.